आम्हाला एस ओ पी द्या. म्हणजे अडचण काय वडसे साहेब, राजकीय आणि ब्युरोक्रेसीची. गेल्या दहा वर्षात किती कृषी मंत्री बदलले महाराष्ट्रात आणि किती ॲग्रिकल्चर सेक्रेटरी बदलले हे पहा तुम्ही. कसं धोरण राबवणार आहात तुम्ही? सेंद्रिय शेती मिशन होतं, आमच्या पोरे साहेबांनी चालू केलं होतं अकोल्याला. सेंद्रिय शेती मिशनला आपण दोन हजार सव्वीस पर्यंत परवानगी दिली आणि आता एक दिवस पत्र पाठवून दिलं दोन वर्षाआधी. एक काम करा, सेंद्रिय सिद्ध शेती मिशन, राष्ट्रीय शेती मिशन एकच आहे, बंद करून टाका. लोकांच्या कॅरियरसोबत, लोकांनी केलेल्या कामासोबत आपण असा खेळतो. आणि म्हणून या विषयामध्ये माझी कळकळीची विनंती आहे अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कोणची मिशनची वगैरे स्थापना करायची गरज नाही. नैसर्गिक शेतीचं काम जे आहे ते प्रत्येक विद्यापीठात दिलं पाहिजे. एक्झिस्टिंग स्टाफ आहे आपल्याकडे आणि कृषी विज्ञान केंद्र जे आहे, जे एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटीज करतात त्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, पैसे दिले पाहिजे. हा नैसर्गिक शेतीचा प्रयोग अतिशय चांगला आहे. सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती ह्या जुळ्या बहिणी आहेत, यांना वेगळं करून चालणार नाही. दोन्ही प्रयोग चालले पाहिजे. हे जर खरंच झालं असं योगेश सागरजी, बदलून जाईल सर्व. मी स्वामीनाथनजीच्या विरोधात नाही आहो, माझ्यावर टीका होत होती नेहमी. स्वामीनाथनजींनी गव्हाची व्हेरायटी काढली, पण काय झालं, त्याची जे स्टेम्प होती ते पतली होती, पण त्यांनी टॉरेंट जीन टाकला. काय झालं शेवटी, अख्खी भारताची पॉप्युलेशन गव्हाची, अख्खी भारताची आपण डायबिटीस खाली आणून ठेवली. त्याच्यात तो जीन असल्यामुळे पोटातून कार्सिनोमाचे कॅन्सर व्हायला लागले. आणि आज भारत कुठं आहे? आणि हरित क्रांतीच्या नावानं लोक बोंबा मारतात, हरित क्रांती, हरित क्रांती, हरित क्रांती. अरे झालं, थकला माणूस हरित क्रांती ऐकून. काय झाली हरित क्रांती? अरे हरित क्रांतीमध्ये फक्त गहू आणि तांदूळ, दोन तीन गोष्टीत हरित क्रांती झाली. पण या हरित क्रांतीनं शहरी भागाच्या लोकांचं पोट भरवल्या गेलं, मात्र भारताची पीक पद्धती जी आहे, मल्टी क्रॉपिंग पॅटर्न हा पूर्ण खतम झाला. आणि लेबर ओरिएंटेशनमुळे आज लोक कंप्लीट सोयाबीन कापसाकडे वळलेले आहेत. तुमच्या घरी खायलाही अन्न नाही आणि शेतकरी आत्महत्या ज्या होऊन राहिल्या माननीय अध्यक्ष महोदय, त्याच्यामागे सगळ्यात मोठं कारण हेच आहे की आपण कॅश क्रॉपकडे वळल्यामुळे सीजनल काम आलं, सीजनल क्रॉप आले, वर्षभर लोकांना कामच नाही. शेती असा व्यवसाय की वर्षभर माणसाला पोहोचू शकते. या ठरावाला थोडीशी वेळेची मर्यादा आहे माननीय अध्यक्ष महोदय, नाही तर आपण एक तास बोललो असतो या विषयावर.
हो, कन्क्लूड करा. हो हो पुन्हा कधी
ते म्हणतात बोला अध्यक्ष महोदय, ते बोला म्हणतात.
नाही, वेळेचं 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 बंधन पाळावं लागेल.